आपला मुलगा त्यावेळी तिथं कुठं काय करत होता? माझा मुलगा कुठंच नव्हता. यात लोक येतात, सांगतात आणि त्यांना मग व्हिडिओ दाखवला, फोटो दाखवला की नाही सर, ते काय मित्रांबरोबर संगतच बरोबर नाही. हे यवत हे पुण्याच्या
एक म्हणजे पूर्ण जर ह्याच्या सकट पकडलं, कंपाऊंड सकट, तर एक
अत्यंत जवळ आहे. बाहेरून त्यामुळे लोंढा येणारच आहे.
नाही, आपलं नाही सर, ते गाव गायरान त्याची आहे ग्रामपंचायतचं ते गायरानमध्ये आणि पूर्ण चौकी.
तर तो लोंढा आल्यानंतर आपल्या कशा पद्धतीनं एकतर येऊन द्यायचा का, तर येणार आहे, कामधंद्याला लोक लागणार आहेत, तर तो कशा पद्धतीनं आपल्याकडे झाला पाहिजे, हा महत्वाचा आहे.
हो सर, हो सर, त्यांनी पहिलंच लेटर दिलं. हो सर, पहिलंच पत्र दिलं
आता त्या दिवशी ग्रामसभेला हा विषय पण मी एक हे करतो, सगळेजण म्हणतो ते मोठ्या मोठ्यानं
की ही गायरानची जागा जी आहे ती पोलीस प्रशासनाला या ठिकाणी. हो सर, तो जोडून पाठवलेला आहे त्याच वेळी ज्यावेळी आपण स्वतःहून पाठवलेला आहे
हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. झालं पाहिजे म्हणजे काय? जमिनी खाजगी आहेत काय काय, बरोबर आहे ना?
सर.
मग हे जे व्यवहार करताना हे सगळे बाबी बघताना त्या दिवशी सगळ्या ग्रामसभेत विषय हाच होता.
हो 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 सर, ते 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 त्याच्याबरोबरच पाठवलेलं आहे. ते पोलीस पाठवतो जर बघितलं तर असेल सर पूर्व.
सर्वात महत्वाचं ही जी घटना घडली त्या घटनेसाठी सर्वांनी चांगल्या पद्धतीने प्रयत्न अगोदर केलेले होते, पण काही लोकांच्या अट्टहाशी भूमिका किंवा हे असंच करायचं तसंच करायचं ह्या प्रकारातून हा प्रकार पुढे मुलांपर्यंत व्यवस्थित पोहोचला नाही, त्यातून हा प्रकार झाला असं माझं वाटतं. त्यासाठी भरपूर गावकरी ज्येष्ठ वगैरे बैठक आपल्या चालू होत्या, संपर्क चालू होता, परंतु मुलांपर्यंत वेगळ्या पद्धतीनं तो मेसेज गेल्यामुळं हा प्रकार झालेला आहे. आणि हा यातून सर्व तरुण मंडळी या गावाबाहेर आहेत. 4 दिवसापासून गावकऱ्यांशी संवाद चालू आहे. त्यात कोण कुठे गेले, कोण कुठे गेले, त्यांची 80-90 जणांची नावं आहेत, त्या नावाच्या अनुषंगाने सर्व लोकप्रतिनिधी किंवा गावातले ज्येष्ठ किंवा इतर प्रतिनिधी वगैरे, पत्रकार वगैरे सर्वांशी संवाद चालू आहे. शासनाशी पण वरिष्ठांच्या मार्फत आणि आमदार साहेबांच्या मार्फत आपले कम्युनिकेशन चालू आहे. एक सकारात्मक बाब एवढीच आहे की लगेचच्या लगेच ही बाब आपला जो घडलेली घटना होती ती आटोक्यात आली. तर नंतर कलेक्टर साहेबांनी कर्फ्यू लागू केला. या दरम्यान दुसरी एक गोष्ट म्हणजे कुठलीही या बाबत जीवितहानी झाली नाही. त्यात एक बरी गोष्ट आहे, परंतु ही घटना घडू नये यासाठी सर्वांनी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपली मुलं काय करत आहेत, आपली मुलं कोणाच्या संपर्कात आहेत, हे प्रत्येक पालकानं बघायचं आपलं कर्तव्य आहे. आता सोशल मीडियाचा जरी जमाना असला, सोशल मीडिया लहान म्हणजे अगदी ज्या मुलाला थोडंफार कळतंय अशा मुलांना त्यातही मोबाईल आहे की जी आपली कॅपॅसिटी नसताना पण आई वडील इतरांचं बघून देत आहे आणि तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला. त्यातून तो मोबाईलमध्ये काय करतो आहे हे कुणालाच कळत नाही. मोबाईलमध्ये तो मुलगा आणि शिक्षणाचं याला काही हे नाहीये, तो किती शिकलेला असला, चौथी शिकला असला तर तो चांगल्या पद्धतीने मोबाईल वापरतो आणि MBA झालेला असला तर तो त्याच क्वालिटीचा हे करतो, मोबाईलचा वापर करतो. त्यामुळं सध्याच्या ह्याच्यात सर्व फक्त जेवण सोडलं आणि बाकी काय आपले दैनंदिन बायोलॉजिकल हे सोडले तर सर्व गोष्टी मुलांचं असं मत झालेलं आहे की सगळं सोशल मीडियावर आपल्याला मिळतं. उद्या जर ते काही सोशल मीडियातून जर गोळी बिळी काही मिळालं तर पण मुलं कामं करायची बंद करतात. आणि साहजिकच आहे, पुण्याच्या बाजूला यवत गाव आहे, त्यामुळे नागरीकरण, औद्योगिकरण, आर्थिक सुव्यवस्था, हे आर्थिक ज्या बाबी आहेत त्या वाढणार आहेत. त्यातून वेगवेगळे घटक, वेगवेगळे प्रांतीय लोक ये जा करणार आहेत. हे काही तुम्हाला कोणाला टाळता येणार नाही. पण ते येत असताना आपल्या गावाचा सलोखा आपण बिघडवायचा का, त्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचवेळी आपल्या गावात जे काय आपल्या अस्मिता आहेत त्या अस्मितांचं संरक्षण करणं हे आपलंच काम आहे. की जर एखादी प्रतिमा, पुतळा जर आपण किंवा एखादी वास्तू आपण तयार करतो आहोत, वास्तू हे करतो आहोत, तरी सुरक्षितता करणं, त्यासाठी बॅरिकेटिंग करणं, शटर करणं किंवा CCTV बसवणं, ते CCTV चालू आहेत का नाही हे बघणं, हे पूर्णतः संबंधिताचं काम आहे. जे बसवणारे व्यक्ती असतील, संस्था असतील, ते संस्थांचं काम आहे. हे 100% सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. तर नंतर जे सोशल मीडियाचा जो मगाशी सांगितलं तो पुन्हा मुद्दा मी रिपीट करतो की सोशल मीडिया कुठलीही गोष्ट ही कुठल्या रेफरन्सनं आणि कुठल्या म्हणजे कुठल्या संदर्भानं, कुठल्या आधारे आणि कुठल्या पद्धतीनं प्रोजेक्ट करतील हे तुम्ही मी कोणी सांगू शकत नाही. हा टोटल ओपन फोरम आहे. कुठल्याही घटनेचा संदर्भ घेऊन कुठल्याही त्याला एखादी फिल्म म्हणजे एखादी क्लिप जोडून AIच्या, आता AI एक नवीन आलेलं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे नाना इथं बसलेले आहेत पण नानांचं भाषण, नानांचा चेहरा बिरा सगळ्या नुसार ते भाषण एकदम उत्कृष्ट दर्जा तो व्यक्ती करेल, तर तुम्हाला वाटतं की नानाच इथं बोलतायत ते काय.
अशा पद्धतीचं आता हे तयार झालेलं आहे. त्यामुळं नाना एक उदाहरण दिलं मी, परंतु अशा पद्धतीनं मॉर्फिंग म्हणजे तो व्यक्ती आहे असं दाखवायचं. त्यामुळे काय असतं, एखादी व्यक्ती, एखादी प्रेरणा कुठलीही असेल तर ती जनमानसात, तरुणात लवकरात लवकर कशी हे होईल त्या पद्धतीचं सोशल मीडियावर प्रेझेंटेशन होत असतं आणि त्यातून काही समाजकंटक, काही सोशल आपली जी घडी आहे ती विस्कटणारे लोक ते त्याचा गैरफायदा घेत असतात. मग त्याला बळी पडायचं का नाही पडायचं हे आपण ठरवायचं. शेवटी सत्सद विवेक बुद्धी ही आपली आहे, आपलं व्यक्तिमत्व आहे, आपलं घर आहे, आपलं कुटुंब आहे, आपलं घर आहे, आपली गल्ली आहे, आपली वस्ती आहे, आपलं गाव आहे. एवढ्या टप्प्यात आपण कुठं चुकतो आहोत तर आपण फक्त आपली मुलं काय करतायत हे बघत नाही. आणि आता अशी परिस्थिती झालेली आहे की पहिले आपण लहान असताना शेजारी सांगायचे, सांगितलं की लगेच दटावर जायचं. आता ती परिस्थिती राहिलेली नाही. आता लोक स्वतःच्या मुलांना जास्त बोलू शकत नाही किंवा बोलत नाही, तर ते बाहेरच्या मुलांना बोलणं किंवा त्यांना समजावून सांगणं हा विषयच राहिलेला नाही. आणि ते जरी झालं तर तो टवाळकीचा वगैरे विषय व्हायला लागलेला आहे. त्यामुळे लोकही दुर्लक्ष करायला लागले आणि यातूनच कंट्रोल म्हणतो जो सामाजिक कंट्रोल तो जायला लागलेला आहे. आणि त्यातून मग अशा घटना घडायला पोषक वातावरण तयार होतं. असं पोषक वातावरण तयार झालं की अशी घटना 100% घडू शकते. हे आज यवत हे एक उदाहरण आहे, पण हे प्रत्येक गावात असे बॉम्ब लागलेले आहेत. त्यामुळं सर्वांनी या पद्धतीनं सोशल मीडियाचा वापर अत्यंत जपून केला पाहिजे. आणि हे जी जी घटना घडलेली आहे त्या घटनेतून आकलन करून या घटनेतून एक काहीतरी त्याचा विधायक विचार करून सर्वांनी हे आपल्या कुटुंबापर्यंत, गल्लीपर्यंत सर्वांना समजावून सांगितलं पाहिजे. अन्यथा जर आता नुसतं आपण इथे चर्चा केली, 4 दिवसांत सगळे विसरून गेले, कायदेशीर बाबी होत राहिल्या, तर उद्या वर्ष, 2 वर्ष, 4 वर्षानं हेच प्रकार व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळं गावात आपणही सर्व धर्माचे सर्व सामाजिक लोक आहेत, सर्वांनी एक तर आपले मुलं काय करता आहे त्याचं सर्वांनी अवलोकन करणं अत्यंत गरजेचं आहे. हे जर केलं तर कुठेतरी हे होईल. आणि ह्या घटनेतून एकच उद्बोधन घ्यायचं आहे की आपला मुलगा त्यावेळी तिथं कुठं काय करत होता? माझा मुलगा कुठंच नव्हता. यात लोक येतात, सांगतात, त्यांना मग व्हिडिओ दाखवला, फोटो दाखवला की नाही साहेब, ते काय मित्रांबरोबर संगतच बरोबर नाही. तर हे हा कॉन्फिडन्स अगोदर पाहिजे आपल्याला की माझा मुलगा गेला नाही, मी त्याला त्या पद्धतीने शिकवलेलं आहे, पण ते आता कोणाचे पण राहिलेलं नाही, हाच प्रॉब्लेम झालेला आहे.
सर जय
थोडस सर्वांनी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे.
आताची पाटस चौकी
एक सगळ्यात चांगली गोष्ट आहे की यवत हे पुण्याच्या
सर, आताची पाटस चौकी आहे ना, एक म्हणजे पूर्ण जर ह्याच्या सकट पकडलं, कंपाऊंड सकट, तर एक 8-10 गुंठ्यामध्ये आहे.
अत्यंत जवळ आहे. त्यामुळं आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायला भरपूर जण सक्षम झालेले आहेत. अजूनही सक्षम व्हायला काही अडचण नाहीये. बाहेरून त्यामुळे लोंढा येणारच आहे.
नाही, आपलं नाही सर, ते गाव गायरान ह्याचे ग्रामपंचायतचं ते गायरानमध्ये आणि पूर्ण चौकी आहे.
तर तो लोंढा आल्यानंतर आपल्या कशा पद्धतीनं तो तर येऊन द्यायचा का येणार आहे, कामधंद्याला लोक लागणार आहेत, तर तो कशा पद्धतीनं आपल्याकडे झाला पाहिजे, हा महत्वाचा आहे.
हो सर, हो सर, त्यांनी पहिलंच लेटर दिलं. हो सर, पहिलंच पत्र दिलं
आता त्या दिवशी ग्रामसभेला हा विषय आता मी हे करतो, कारण त्या दिवशी सरपंच साहेबांनी पण जी भूमिका घेतली ती अत्यंत चांगली होती आणि सगळेजण म्हणतो ते मोठ्या मोठ्यानं
की ही गायरानची जागा जी आहे ती पोलीस प्रशासनाला या ठिकाणी ओपी किंवा पोलीस स्टेशनला याच्यासाठी देण्यात यावी. ठराव घेऊन दिलं. हो सर, तो जोडून पाठवलेला आहे त्याच वेळी याला या पण
हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. झालं पाहिजे म्हणजे काय, जमिनी खाजगी आहेत काय काय, बरोबर आहे ना?
सर.
मग हे जे व्यवहार करताना
सर, ते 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 त्याच्याबरोबरच पाठवलेलं आहे, पाठवतो
हे सगळे बाबी बघताना हे सगळे बघावं लागतात बाबी, ते आपण बघायचे असतात, देणाऱ्यानं घेणाऱ्यानं, ते काय शासनानं बघायचे थोडेच आहेत. विक्री व्यवहार करताना
सर. हो सर, आपलं बांधकाम आहे ना सर, तिथं जे आहे ओपी आहे सध्या, ते बांधकाम केलेली ओपी आहे सर.
शासनाला पण सांगायचं जातं का? भाडे करून ठेवताना शासन सांगते तरी तुम्ही सांगता का?
पाच रूमांची ओपी आहे.
भाडेकरू तुमचं तुम्ही ठेवता, इथे एक पत्र द्यायचं असतं आणि तेवढ्यासाठी
हा, पाच रूम आहे. हो हो.
पहिल्यापासून सगळे पोलिसांचे पायरी चढू नये म्हणून हे करायचे. तर आम्ही म्हणतो की या तुम्ही कम्युनिकेशन करू, ह्या गोष्टी घ्या, त्या गोष्टी घ्या, ह्याच्यात नको त्या ठिकाणी घाबरायचं, हे नको त्या ठिकाणी नको ते उद्योग करायचे, पाहिजे त्या ठिकाणी घाबरायचं, काही अर्थ नाही.
पाच सर, मला असं वाटतंय की ते 2-2,500 स्क्वेअर फुटाचं बांधकाम असेल 2000चं असेल, 2000. हो सर, बांधकाम आहे ना एक चेंबरमध्ये पाच रूम आहेत, बरोबर सर.
सब गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि ह्या गोष्टी समजून घेतल्या तरच आपण आपल्या मुलांना आपण मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने करू शकतो.
तिथं मी बसतो, त्याच्यासमोर पलीकडच्या बाजूला कर्मचारी बसतात, आतमध्ये एक हॉल आणि एक छोटी रूम, बरोबर पाच रूम आहेत. Yes
जेवढे जेवढे काही व्यवहार होत असतात, जेवढ्या जेवढ्या काही गोष्टी होत असतात, आता आपल्याकडे जवळपास यवत पोलीस हद्दीत जवळपास 550-600 गुऱ्हाळ आहे.
येस. हो सर, हो सर, आहे आहे. एक मिनिट.
आता या गुऱ्हाळात काम करणारे सगळेच जागा काय बाहेरच्याच लोकांच्या आहेत का?
जरा
स्थानिकांच्याच आहेत.
सर, तशी ती जागा आहे सर, जेवढं कंपाऊंड आहे ना माझ्या अंदाजाने असेल मिनिमम, परंतु तिथे मोकळी जागा आहे 2 एकर, 2 एकर
काम करणारे कुठले आहेत? काम करणारे कुठले आहेत? म्हणजे आपण त्यांच्या सहकार्याशिवाय व्यवसाय करू शकत नाही.
त्यांनी दिलेलं आहे. हो हो.
हे तर वास्तव आहे, सत्य आहे. इथं वेगवेगळ्या कंपन्या आहेत, त्यामुळे ट्रान्सपोर्टेशनचे पण Business भरपूर आहेत.
Yes yes.
त्यामुळं कन्स्ट्रक्शनचे पण बिझनेस भरपूर वाढलेले आहेत. म्हणजे इथं येणारे हे मायग्रेशन स्थलांतरित भरपूर आहे, तर त्यांना सामावून कसं घ्यायचं यासाठी आपलं नियोजन गरजेचं आहे.
जागा आहे ना? दोघांपैकी कोणाचं जास्त कारखाना बोला. कारखाना. ठीक आहे, ठीक आहे सर, मी पाठवतो 5-10 मिनिटात आपल्याला पाठवतो.
आपल्या गरजेनुसार करण्यापेक्षा नियोजनाच्या पद्धतीनुसार केलं तर ते चांगल्या पद्धतीने होईल आणि नंतर ह्यामुळे ह्या अशा अडचणी येणार नाही.
येस. हो सर, हो सर. इथं म्हणजे ते त्या ठिकाणचं पूर्ण जर बघितलं तर असेल सर पूर्ण.
त्या दिवशी सगळ्या ग्रामसभेत विषय हाच होता.
हो हो.
थोडंसं मागे गेलं तर लक्षात येईल, ग्रामसभेत विषय हाच होता.
आपणच सर सगळं तिथं ते सगळं लाईट.
परंतु काही काही गोष्टी ह्या तुमच्यातूनच बांधलेल्या आहेत. भाड्याने देण्यासाठी शासन वेळोवेळी सांगतं.
येस. लेखी लेखी पाठवा.
तुम्ही आता सोशल मीडिया जर व्हॉट्सअपचा वापर करता तिथं असतात ना सूचना.
Yes. Yes.
आता पण एक पोस्ट 2 दिवसापासून करते, Yavat Police स्टेशनचे एक सर्वांना आवाहन केलेलं आहे की बाबा सोशल मीडियाचा वापर जपून करावा, कुठली पोस्ट कुठली अफवा ही हे करू नये, म्हणजे स्वतः पण त्याचं एक लक्ष देऊ नये आणि त्याचं प्रसारण पण करू नये.
Yes. Yes. Yes sir. Yes sir.
कायदेशीर कारवाई करावी लागेल. मग आता कायदेशीर कारवाई केल्यानंतर त्याचा त्रास कुणाला होणार आहे? आम्हाला तर आमचं काम आहे ते आम्ही करणार, परंतु त्रास ह्यातल्याच कुणाला तरी कुणाच्या तरी नातेवाईकाला वगैरे होणार आहे. त्यामुळं कुठली गोष्ट करावी कुठली गोष्ट न करावी त्यासाठी एक काही लिखित नियम तर 100% आहे, पण ज्या ठिकाणी लिखित नाही त्या ठिकाणी अलिखित पण नियम आहेत.
बोला.
तर ते नियम हे सामाजिक दृष्ट्या ठरवलेले असतात. समाजाचं काय वर्तन आहे, समाजाला काय चांगलं आहे या दृष्टिकोनातून ते ठरवलेले असतात. असे कोणी ठरवतं कोणी हे करतं म्हणून नाही. समाजातले चार लोक म्हणतात की बाबा ह्या बाबतीत केलं तर व्यवस्थित आहे, समाजातला टिकेल, आणि त्या ह्याच्यावर आपला एवढा इतिहास चालू आहे. आता ह्यात काही अपघात होत असतात, जसं की हा झालेला आहे. आता त्या अपघातातून आपण बोध काय घ्यायचा? पहिले रस्ते छोटे होते, रहदारी वाढली, अपघात वाढले म्हणून रस्ते मोठे झाले.
नाही नाही, आपल्या बरोबर तिथं आपलं ते बांधकाम आहे सध्या, आता ओपी आहे, खाली जागा
तरी आता अपघाताचं प्रमाण वाढतंय, कोंडी वाढते, म्हणून तर एलिव्हेटेड रोडचा प्रस्ताव आलाच ना. तसं घटना एखादी घडली की त्याला
हा, हो बरोबर आहे.
पुढे कसं करायचं, ती घटनेचा परामर्श घेऊन पुढे कसं राहायचं, कशी जीवन पद्धती जगायची, सामाजिक वातावरण आपलं कसं ठीक ठेवायचं, यासाठी सर्वांनी विचार विनिमय करून काम करणं गरजेचं आहे.
2000 स्क्वेअर फीट आहे आणि टोटल जे आपण कंपाऊंड केलेलं आहे ती जागा मला वाटतं 20 गुंठे. हां, 20 गुंठे आहे ना, त्याला इकडे बोलवून घ्या मला ती गोष्ट आहे
आता दौंड विभागाचे उपविभागाचे DYSP माननीय श्री बापूराव डोरे साहेब पण आलेले आहेत. त्यामुळं साहेब माझ्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं काही गोष्टी सांगतील आणि त्या गोष्टींचं अवलोकन करून आपण यवतचं गाव पण कसं टिकेल आणि ह्यात शासन, प्रशासन आणि गावकरी यांचं कसं चांगल्या पद्धतीनं एक चांगला पूल बांधला जाईल, किंवा जो आहे हा पूल जरा डळमळीत झाला होता तो कसा परत व्यवस्थित होईल, यासाठी आपण चांगले प्रयत्न करू.